yawal येथील बसस्थानकात yawal भुसावळ बसमध्ये बसत असताना बत्तीस वर्षीय विवाहितेचे पाकिट अज्ञात चोरट्यांनी लांबवले. हा प्रकार बसमध्ये चढत असताना महिलेच्या निदर्शनास आला, तेव्हा तातडीने yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांचे पथक बस स्थानकात आले. बसची तपासणी करण्यात आली, मात्र काही मिळून आले नाही. दरम्यान इतर प्रवाशांनी माणुसकीचे दर्शन घडवत वर्गणी करून महिलेला आर्थिक मदत केली. तर आगार आणि पोलिसांकडून गर्दीत प्रवाशांनी आपापले साहित्य सांभाळून प्रवास करावा असे आवाहन केले आहे. ही घटना सोमवार दिनांक पाच February रोजी दुपारी बारा वाजता घडली. yawal येथील बसस्थानकात yawal येथून भुसावळ जाणाऱ्या एस टी बस क्रमांक एम एच तेरा सी यू शहाऐंशी झिरो सहा यात भुसावळ जाण्याकरिता नीता गजानन महाजन वय बत्तीस राहणार जामनेर ही महिला बसत होती. दरम्यान गर्दीचा फायदा घेत कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्याजवळील पाकिट चोरी केले. सदर पाकिटात दीड हजार रुपये होते. तेव्हा तातडीने पोलिसांना माहिती देण्यात आली व police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी, निलेश वाघ हे बसस्थानकात आले. त्यांनी एस टी बसची तपासणी केली. मात्र महिलेने सांगितले की तिच्या मागे दोन महिला होत्या आणि पुढे एक, या गर्दीत लोटालोट करीत होत्या आणि नंतर बसमध्ये न बसता त्या निघून गेल्या आहेत. त्यांनीच पाकिट चोरी केले असावे असा संशय व्यक्त केला. एकूणच महिलेकडे पैसे नसल्याने बसमधील इतर प्रवाशांनी माणुसकीचे दर्शन घडवत महिलेला पुढील प्रवासासाठी वर्गणी करून पैसे जमा करून आर्थिक मदत केली. तेव्हा बस पुढे मार्गस्थ झाली. तेव्हा एस टी बसमध्ये बसताना महिलांनी विशेष दक्षता घ्यावी, आपले मौल्यवान साहित्य सांभाळून ठेवावे असे आवाहन yawal एस टी आगाराचे व्यवस्थापक दिलीप महाजन यांनी केले आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.